नमस्कार महाराज. महाराज, हा गर्दीतला हिरो बायो 20, याची रिपर्चेसिंग पॉवर एवढी जबरदस्त आहे, म्हणजे एकदा याला घेतलं शेतकऱ्यांनी की परत मागायला येतो. आता ह्या दादांनी त्यांनी हे मारलं होतं, किती दिवस झाले होते मारून?
मारून 10-12 दिवस.
10-12 दिवस. आणि यांना केळीवरती फवारणीला दिलं होतं. 15 लिटरचा पंप होता का 20चा होता?
20.
किती ml टाकलं होतं?
60 ml.
60 ml. Report काय दिसलेत?
एकदम भारी ना.
वाढ, क्वालिटी
हां, क्वालिटी बी आणि पोगा भरण्याची गरजच नाही असं वाटत होतं.
नाही का? तर मित्रांनो, आपण यांना फवारणीला दिलं होतं, एवढे टेरिफिक रिपोर्ट आलेत. आणि याचा रिपोर्ट येण्याचं कारण पण ते आहे, तुम्ही याच्यात घटक जर बघाल तर याच्यात नायट्रोजन पासनं नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश, सूक्ष्म अन्नद्रव्य, कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक, कॉपर सगळं दिलेलं आहे. आणि त्याच्यासोबत त्यांनी काय दिलेलं आहे माहिती आहे का? एकदम प्युअर प्रकाराचं सीवीड टाकलेलं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे याचे रिपोर्ट एकदम उजवे ठरतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट सांगतो अजून, तुम्हाला सांगितली नसेल तुम्हाला, याचा pH जर बघाल तुम्ही तर याचा pH फक्त 4 ते 5 याच्यामध्ये आहे.
बरोबर. हो.
मग याला जो आहे वापरताना काय करायचं, जेव्हा कुठलंही आपण आता याच्यासोबत मी तुम्हाला अळीनाशक दिलं असेल तर याला कुठल्याही पाण्यामध्ये पहिले टाकायचं, जेणेकरून आपल्या पाण्याची जी क्षारयुक्त पाणी असेल तेही कमी करेल, त्याची जी म्हणजे जडता आहे ती कमी करेल.
बरोबर. बरोबर, बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि नंतर दुसरे केमिकल टाका, तुम्हाला एकदम टेरिफिक रिपोर्ट येतील.
बरोबर. बरोबर.
म्हणजे तुम्हाला जेव्हा हे पत्त्यांवर फवारेल ते लगेच ऑब्झर्व होतं पानांकडनं, त्याच्यामुळे याची क्वालिटी एकदम जबरदस्त आहे.
आणि परत याच्यामुळे ना करपा सुद्धा एक एक पत्त्यावर सुद्धा करपा आलेला नाही अजून.
नाही का?
नाही.
नाही, त्याची झाडाची स्ट्रेंथ वाढली तर आता दोन माणसं आहेत, झाडाची स्ट्रेंथ वाढली, ज्याची आज जो लवकर कुंकवत त्याच्यावर लवकर अटॅक होईल.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला जे फोटो वगैरे काढलेत का तुम्ही, म्हणजे काय दाखवता येतील?
हो, काढलेत ना.
हे तुमचे आहेत का?
हो.
दिसतात सगळ्या व्यवस्थित? आणि तुम्ही सांगत होते बाजूचे. ओके. तर मित्रांनो, याची खासियत अशी आहे, त्याच्यामुळे हे पूर्णतः आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये दिलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी मागवलं. याच्यात घटक तुम्हाला मी शो करून देईल किती आहे आणि pH बघा याच्यावाला. आणि हे UKचं प्रोडक्ट आहे आणि याला जय किसान भारतामध्ये घेऊन येते आणि उमेक्स घेऊन येते, दोन कंपन्या घेऊन येतात. तर तुम्ही नक्की मागवा, आवडला असेल तर. आणि इंस्टाला असेल तर फॉलो करा आणि यूट्यूबला असेल तर सबस्क्राईब करा. महाराज, आजसाठी एवढं. जय हिंद, जय महाराष्ट्र.